नमस्कार, मी Rahul Kulkarni. Thank you की तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघत आहात. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे माजी राज्यपाल राधाकृष्णन, CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपती पदावरती नियुक्ती झाली, निवड झाली त्यांची. आणि या निवडीमागं जी तीन प्रमुख कारणं दिसतात की ज्याच्यामध्ये विरोधकांची 15 मतं फुटली, त्याचं विश्लेषण इतक्या थेटपणे तुम्हाला कुणीच सांगणार नाही की ह्या तीन कारणामुळं हे असं घडलेलं आहे. आणि भविष्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की जी देशाच्या राजकारणाच्या दृष्टीनं फार महत्त्वाची असणार आहे आणि ती आहे बिहार विधानसभा निवडणुकीच्या नंतर NDAमध्ये संभावित जर काही फाटाफूट झाली तर NDAनं म्हणजे भाजपनं आपल्या मताची बेगमी आधीच करून ठेवलेली आहे आणि म्हणून भाजप हा कायम निवडणुकीच्या मोडमध्ये असलेला आणि त्यासाठी साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टीचा वापर करणारा प्रबळ राजकीय पक्ष आहे. आणि त्या राजकीय पक्षानं प्रत्येक पाऊल हे विचारपूर्वक उचललंय. जसं CP Radhakrishnan यांची निवड का केली, कारण तामिळनाडूमध्ये निवडणुका आहेत विधानसभेच्या आणि दक्षिणेमध्ये त्यांना पाय विस्तार करायचा आहे. आपल्या विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यासमोर तामिळनाडू आहे आणि केरळ पण आहे. आणि म्हणून चर्चा अशी आहे की श्री उद्धव ठाकरे, श्री शरद पवार यांच्या खासदारांनी या क्रॉस वोटिंगमध्ये भाग घेतलाय का? शक्यता आहे. आणि ती शक्यता का आहे आणि हीच एक अलार्म बेल का आहे की जी अलार्म बेल हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासाठी आहे. शरद पवारांनी तर बहुधा जे कोणी त्यांच्याकडे येतील आणि त्यांच्या विचारधारेपेक्षा वेगळं मत मांडतील त्यांना सरळ सरळ सांगून टाकलं की तुम्हाला जे करायचं ते करा, पक्ष सोडून जा, राहू वाटलं तर राहा. उद्धव ठाकरे यांचं असं नाहीये. उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये ही जी फाटाफूट आहे ती फाटाफूट येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं त्यांच्या शिवसैनिकांचं मनोबल खच्चीकरण करणारी आहे. आणि त्यामुळं CP Radhakrishnan यांची निवड करून त्या ठिकाणी त्या आपला उमेदवार विजयी करण्यासाठी भाजपनं जी काही रणनीती आखली त्या रणनीती आखण्यामागं अनेक त्यांचे संदर्भ आहेत. आणि म्हणूनच विरोधकामध्ये ही जी फाटाफूट झाली ती कशी झाली आहे बघा. महाराष्ट्राचे राज्यपाल व राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे NDAचे उमेदवार CP Radhakrishnan यांना देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवडताना राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची 452 मतं मिळाली. म्हणजेच विरोधकांच्या इंडिया आघाडीच्या निवृत्त न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांना जी 300 मतं मिळाली त्यापेक्षा NDAतले जे सदस्य आहेत आणि इंडिया आघाडीतले जे सदस्य आहेत त्याहून कमीत कमी 14 मतं फुटलीत असं दिसतं आहे. आणि ही जी मताची फाटाफूट आहे म्हणजे संसदेच्या दोन्हीही सदनामधील 781 पैकी 768 सदस्यांनी मतदान केलं, त्यापैकी 752 मतं वैध ठरली, 15 मतं अवैध ठरली.
हे पण इंटरेस्टिंग आहे. भारत राष्ट्र समितीचे 4, बिजू जनता दलाचे 7, शिरोमणी अकाली दल आणि अपक्ष प्रत्येकी 1 अशा 13 सदस्यांनी मतदानात भागच घेतला नाही. आणि भाजपच्या NDA आघाडीकडे लोकसभेच्या 293 तर राज्यसभेच्या 133 अशा 426 सदस्याचं पाठबळ होतं. शिवाय YSR काँग्रेसच्या लोकसभेतील 4 आणि राज्यसभेतील 7 अशा 11 खासदारांनी आपली मतं कशी द्यायची हे आधीच जाहीर केलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी मतदान केलं. त्यामुळे राधाकृष्णन यांना 437 सदस्यांचा पाठिंबा अपेक्षित होता. त्या 437 पेक्षा अधिकची त्यांना मतं मिळाली. जवळपास 14 अधिकची मतं घेऊन ते विजयी झालेत. आणि मी जरा दिल्लीतल्या काही लोकांशी बोलत होतो, त्यांनी मला सांगितलं की कोणत्या राज्यातल्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केलेलं असावं. प्रथम क्रमांकावरती आहे महाराष्ट्र, नंतर आहे तामिळनाडू, नंतर केरळ आणि पंजाब. महाराष्ट्र इंटरेस्टिंग आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आधीच एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले अनेक खासदार, त्यांच्या गटातले अनेक खासदार हे आमच्या संपर्कात आहेत आणि ते आमच्याकडे येऊ शकतात आणि ही शक्यता कधीही ते करून दाखवू शकतात. कारण शेवटी सत्तेशिवाय राजकारण म्हणजे पाण्याशिवाय माशाची जी तडफड असते ते आहे. आणि त्यामुळं हे जे क्रॉस वोटिंग झालेलं आहे ते महाराष्ट्र, तामिळनाडू, केरळ आणि पंजाब इथल्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय आहे. भाजपनं यासाठी खास तयारी केली होती असं बोललं जात आहे. महाराष्ट्रातील खासदार अलीकडे NDA बाबत काही खासदार बरेचसे सकारात्मक आहेत, तेही याच्यामध्ये महत्वाचं आहे. त्यामुळं त्यांच्या नावाची चर्चा येत्या काळात होईलच. केरळ, पंजाब आणि इतर राज्यातील काही नेते आपल्या पक्षविरोधी जाहीरपणे उघड भूमिका घेताना दिसत आहेत. मतदान हे गुप्त स्वरूपाचं होतं, त्यामुळे कुणी क्रॉस वोटिंग केली किंवा चुकीचं मतदान केलं याचा थेट पुरावा मिळणं अवघड आहे. आणि त्यामुळं जे जयराम रमेश वगैरे मंडळींनी असं म्हटलं होतं की आमच्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळतील, तर ती मतं काही मिळाली नाही. थोड्या वेळापूर्वी श्री संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली आणि ते असं म्हणाले की आमची मतं फुटली वगैरे असं जे म्हणतात त्यांचा मेंदू गुडघ्यात पण नाही आहे आणि उलट आम्हाला हे माहिती होतं की आमची मतं फुटतील. खरं तर ही अलार्म बेल आहे उद्धव ठाकरे यांच्यासाठी. जर हे क्रॉस वोटिंग असेल आणि त्या क्रॉस वोटिंग होण्यामागं मी जे 3 प्रमुख कारणं तुम्हाला सांगतोय ती कारणं कदाचित उघडपणे कोणी सांगणार नाही, कारण त्यासाठी पुरावे लागतील. पण याबरोबर मला असं दिसतं आहे की बिहार निवडणुकीनंतर समजा नितीश कुमार यांच्या विरोधामध्ये कौल गेला आणि नितीश कुमार यांनी काही वेगळा विचार करण्याचा प्रयत्नही जरी केला तर आपण किती पुढच्या पावलानं चालतो आहोत हे भाजपनं पुन्हा एकदा दाखवून दिलं. त्यामुळं देशामध्ये मध्यावधी निवडणुका होतील आकड्यांच्या आधारावरती असं ज्यांना वाटतं, जर सत्ताधारी घटक पक्षाला वाटलं तर ते कधीही मध्यावधी निवडणुका घेऊ शकतात. पण सत्ताधारी घटक पक्षाव्यतिरिक्त असलेल्या लोकांना जर असं वाटत असेल की भविष्यात नितीश कुमार यांच्या माध्यमातून काही मोठा बदल आपण घडवून आणू, तर त्यांनी आजचा हा जो निकाल आहे ना तो फार महत्वाचा आहे. भलेही ही गुप्त मतदान पद्धती होती आणि कुणी कुणाला मतदान केलं हे कळणार नव्हतं, तरी सुद्धा ही 3 कारणं आहेत. एक, असं म्हणतात दिल्लीच्या वर्तुळामध्ये की या मतदानासाठी पैशाचा, जसं नगरपालिकेला नगरसेवक, जे कॉप नगरसेवक आणि इतर नगरसेवक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विधान परिषदेसाठी सदस्य निवडून देतात आणि त्यासाठी जे लक्ष्मी दर्शन होतं, म्हणजे जे महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री आहेत ते एकदा विदर्भात निवडणूक लढत होते, तर त्यांचा विधान परिषदेच्या निवडणुकीचा खर्च केवळ 200 कोटी रुपये सांगितला गेला होता आणि त्या लक्ष्मी दर्शनाची तेव्हा खूप चर्चा झाली. नंतर ते विधानसभेवरती निवडून गेले, हा भाग वेगळा. परंतु या निवडणुकीमध्ये सुद्धा पैशाची खूप देवाणघेवाण झाली. कोण म्हणतं 20 कोटी दिले, कोण म्हणतं 25 कोटी रुपये दिले. आता हा पुरावा कोण आणणार? बरं, आपले हे सदस्य हे कॅश फॉर वोट म्हणजे आणि म्हणजे मतदान करण्यासाठी पैसे घेताना पकडले गेल्याची उदाहरणं पण आहेत. ती सभागृहामध्ये भारतीय जनता पार्टीनंच त्याचे पुरावे सादर केले होते. त्यामुळे शक्यता क्रमांक 1, पैसे घेऊन लोकांनी मतदान केलं. शक्यता क्रमांक 2, हे कोणी पैसे घेतले असतील तर ज्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे, म्हणजे काही लोक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पण असतील की ज्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे आणि त्यांना आता पुढं संधी मिळण्याची शक्यता फार कमी वाटते. तर अशा लोकांना 20-25 कोटी रुपये मिळत असतील तर त्यांनी त्या पैशाच्या जोरावरती आपलं मन आणि मत दोन्हीही बदललेलं असावं, ही एक शक्यता आहे. दुसरी जी पक्षफुटी संदर्भातली शक्यता आहे की पक्षफुटीबाबत असं दिसतं आहे की आत्ता जरी ही अंतर्गत चौकशी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी सुरू केली असली तरी पक्षफुटीबाबत ह्या पक्षासंदर्भामध्ये कायम चर्चा होत असते. कधी मराठवाड्यातल्या 2-3 खासदारांचा संदर्भ दिला जातो की हे खासदार कधी आपला गट बदलून एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जातील किंवा भारतीय जनता पार्टीबरोबर जातील. त्यामुळे पक्षफुटीची संभावित बीज म्हणून याकडे बघायला हवं. आणि तिसरं, खरोखर जेन्युइन काही लोकांना असं वाटू शकतं की भविष्यामध्ये जर आपल्याला राजकारणात स्थिर होऊन पुढं करिअर करायचं असेल तर it's better to go with NDA instead of NDA go with NDA. तर त्याच्यामुळं हे असं झालेलं असावं की इंडिया आघाडीच्या काही सदस्यांनी हे अशा पद्धतीनं क्रॉस वोटिंग केलंय. आपल्या देशाच्या क्रमांक 2च्या राज्यघटनेनं निश्चित केलेल्या पदाच्या निवडणुकीबद्दल आपण बोलतोय आणि तिथे पैशाची चर्चा होते. हे फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी म्हणतो की ह्या सगळ्या बारीक सारीक ज्या घडामोडी आहेत त्या आपल्या देशाच्या आगामी वाटचालीच्या दृष्टीनं फार महत्त्वाच्या असतात. तर त्या दृष्टीनं आपण त्याकडे बघायला हवं आणि त्याचं विश्लेषण करायला हवं. मला आनंद आहे की तुम्ही ते खूप लाखोच्या संख्येनं बघत आहात. Thank you.